बाबा, आवाज द्या.
जिंदाबाद जिंदाबाद, लाल झंडा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. शेतकरी को लाल झंडा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. शेतकऱ्यांची कर्जमाफ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफ झालीच पाहिजे.
हम तुम्हारे साथ हैं.
मागण्या पूर्ण न करणारे शिंदे सरकार मुर्दाबाद. अरे शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न करणारा मोदी सरकार मुर्दाबाद. अरे शेतकऱ्यांच्या अरे शेतकऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी न करणारा शिंदे सरकार होश में आओ. मोदी इस बार आपकी गारंटी नहीं चलेगी. अरे मोदी आपकी इस बार गारंटी नहीं चलेगी. मोदी शाह चले जाओ. अरे मोदी शाह को.
आलेला आहात, काय सांगा?
अ, गेल्या अनेक वर्षापासून वन जमिनीकरता आमचा संघर्ष आहे. मागच तीन वर्षापासून तीन वर्षाच्या काळामध्ये आम्ही तीन लॉंग मार्च काढले आणि ह्या लॉंग मार्चमध्ये सरकारने आम्हाला एकदम शंभर टक्के असं आश्वासन दिलं की आता तुमच्या ज्या वन जमिनीच्या मार्ग मागणी आहे आणि काही ज्या इतर मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही मान्य करतोय आणि मग आम्ही थांबलो. परंतु गेली तीन वर्षामध्ये सरकारने वनजमिनीच्या बाबतीत काहीही केलं नाही, कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. आणि मग म्हणून आम्हाला किसान सभेला आणि आमच्या ज्या काही विविध संघटना आहेत त्यांना हे आंदोलनाचं हत्यार उपसावं लागलं. आज आमचं आंदोलन जे आहे ते आम्ही आमच्या गावापासून तर नाशिक जिल्ह्यापर्यंत नाशिक जिल्ह्यापर्यंत कलेक्टर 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 ऑफिसपर्यंत आम्ही पायी पायी आलो आहे.
बापरे, मागून गाडी येते, गाडीला जागा द्या. मागच्या बाजूने गाडी येते, आपली स्पीकरची गाडी आहे.
यामध्ये स्त्री स्त्रिया पुरुष वगैरे सर्वच
मागे बघा, हळूहळू तेवढे फक्त जागा द्या आणि परत बसा.
सर्वच आहेत. तर आमचं हे आंदोलन आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही इथं थांबणार आहोत. लोकांनी शिदा वगैरे सर्व जेवणाचं साहित्य वगैरे घेऊन आलेले आहेत. आम्हाला सरकार जोपर्यंत चांगल्या प्रकारची साथ देत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहील. मी किसान सभेचा Maharashtra राज्याचा जनरल सेक्रेटरी आहे.
आपण पुन्हा एकदा आपलं जे लाल वादळ आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती घेऊन आलेलं आहात, काय आपल्या मागण्या आहेत?
या ठिकाणी प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या शेतीमालासह कांद्याची निर्यात बंदी आहे ती ह्या ठिकाणी उठली पाहिजे, शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि आमची जी पारंपरिक आणि सर्व लोकांची जी काही एक महत्त्वाची जिव्हाळीचं मागणी आहे वनजमिनीची, त्या ती वनजमिनीची मागणी ह्या ठिकाणी सुटली पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला वन शेतकऱ्याला वनजमिनीचा स्वतंत्र सातबारा मिळाला पाहिजे आणि त्यांनी जेवढी मागणी केलेली आहे तेवढी ह्या ठिकाणी वनजमीन मिळाली पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचं समाधान झालं पाहिजे. आशा आहेत, अंगणवाडी आहेत, त्यांना ह्या ठिकाणी किमान सव्वीस हजार मानधन मिळालं पाहिजे. ह्या ठिकाणी जुनी पेन्शनचे कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन ह्या ठिकाणी लागू झाली पाहिजे. त्याचबरोबर जे काही बेघर लोक आहेत त्यांना ह्या ठिकाणी घरकुल मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफ ह्या ठिकाणी झालं पाहिजे. ह्या मागण्या घेऊन आम्ही ह्या ठिकाणी आज सर्व लोक आम आमच्या गावापासून तर ह्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यापर्यंत कलेक्टर ऑफिसपर्यंत ह्या ठिकाणी पायी आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आम्ही उद्यापासनं या ठिकाणी सर्व लोक बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत. या ठिकाणी तोडगा निघाला तर ठीक, नाहीतर पुढचा निर्णय ह्या ठिकाणी आमचे नेतृत्व घेतील आणि त्याप्रमाणे पुढचा निर्णय ह्या ठिकाणी राहील. आचारसंहिता लागो अगर न लागो, आमचं आंदोलन ह्या ठिकाणी चालूच राहणार आहे.
आपलं नाव?
माझं नाव इंद्रजित गावित. मी ह्या ठिकाणी आमची जी काही संघटना आहे युवकांची, त्यांचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
बोल. आपण आपण जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलेले आहेत. काल देखील बैठक झाली. या बैठकीत काय काय तोडगा निघाला?
गेल्या गेल्या चार दिवसापासून हा पेठ सुरगाणा तमाम नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव पायी पायी आज पायी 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 पा- प्रवास करून आज येत आहेत.
काय
आमचे प्रमुख मागण्या आहेत, आमचे जे जीवा पांडू गावित, आमदार गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची वन वन जमीन ही आम्हाला भेटली पाहिजे, टेबल मोजणी झाली पाहिजे, चार हेक्टरपेक्षा जास्त जागा आपली आहे आणि पोट खराबा हा शब्द निघाला पाहिजे. आम्ही आज गेल्या चार दिवसापासून महिनाभर पुढील एवढं आमचं जेवणाचं साहित्य आम्ही घेऊन आलेलो आहे. मरणार मारणार पण पळून जाणार नाही अशा आदिवासींची जी जात आहे, जी जमात आहे आणि जो आमचा खंबीर नेतृत्व जीवा पांडू गावित साहेब आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहोत. आणि म्हणून आमचा आदिवासी बांधव आम्हाला आमचा निर्णय, आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत एकच मिशन, जुनी पेन्शन, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आता आशा अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असतील, मदतनीसचे प्रश्न असतील, डाटा ऑपरेटरचे स्वयंरोजगाराचे प्रश्न असतील, या प्रश्नावरती गावित साहेबांनी जे प्रश्न मागण्या मांडल्या त्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहे. महिनाभर आमचं जेवणाचं साहित्य इथं आहे आणि आम्ही ठामपणे इथं राहणार आहे.
काय नाव आपलं?
महेश टोपले, माजी उपसभापती, पंचायत समिती पेठ.